आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण सकाळीच असा अंदाज व्यक्त केला होता की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका या ऑक्टोबरमध्ये न होता दिवाळीनंतर होतील, कारण आज दुपारी केंद्रीय निवडणूक आयोगाची बैठक होती. या बैठकीत तसे स्पष्ट संकेत अखेर देण्यात आले. म्हणजे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका आता दिवाळीनंतरच होतील. ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात ती होण्याची शक्यता होती, पण ती आता पुढे गेल्यात जमा आहे, कारण निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर केली, पण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जाहीर करण्यासंदर्भात काही अडचणी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे, नवरात्रोत्सव आहे आणि पाऊस अशा अनेक कारणामुळं आम्ही ही निवडणूक घेऊ शकत नाही असे संकेतच निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. खरं तर गेल्या आठवड्यात विरोधकांनी असा आरोप केला होता की काही लोकप्रिय घोषणा अजूनही महाराष्ट्र सरकारला करायच्या आहेत, त्यामुळं दिवाळीनंतरच ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आता विरोधकांचा आरोप खरा की खोटा हे लवकरच स्पष्ट होईल, पण निवडणूक आयोगानं काही कारणं देत ही निवडणूक दिवाळीनंतर घेण्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील राजकीय हालचाली आता ज्या गेल्या आठवडाभर फास्ट सुरू होत्या त्याला थोडीशी आता गती कमी येईल. तरीही निवडणुका फार लांब नाहीत, दोन ते तीन महिन्यात ह्या निवडणुका निश्चितपणे होणार आहेत. म्हणजे दिवाळीनंतर साधारणतः दुसऱ्या आठवड्यात मतदान आणि तिसऱ्या आठवड्यात मतमोजणी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका आता लांबणीवर पडल्याचं स्पष्ट झालेलं आहे. ती नेमकी कधी होणार याचेही संकेत निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. त्यामुळं आता राजकीय हालचाली यापुढं अधिक गतिमान होतील, पण काही दिवस ही गती कमी होईल, कारण आता गणेश उत्सव, त्यानंतर दसरा, दिवाळी या पार्श्वभूमीवर सरकारच्या वतीनं अनेक लोकप्रिय घोषणा होतील, वातावरण निर्मिती होईल आणि त्यानंतरच महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा बिगुल वाजेल. यामुळं आता निवडणूक आयोगानं जे काय स्पष्ट संकेत दिलेले आहेत ते राज्यातील विधानसभा निवडणुका या साधारणतः आता दिवाळीनंतरच होणार आहेत. सा झारखंड आणि महाराष्ट्रातील या निवडणुका असतील. पहिल्या टप्प्यात आता जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेची निवडणूक होईल. यामुळं महायुती, महाविकास आघाडी आणि तिसरी आघाडी ज्या काय हालचाली आता सुरू आहेत या सगळ्यांच्या एकूण हालचाली काही दिवसांना वाढतील आणि महाराष्ट्रातील निवडणुकीला रंगत येईल. फक्त आज एवढंच क्लिअर झालं की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका या दिवाळीपूर्वी होणार नाहीत, त्या दिवाळीनंतरच होतील. साधारणतः नोव्हेंबरच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात मतदान आणि मतमोजणी या दोन्ही प्रक्रिया पार पडतील. धन्यवाद.